पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणात तपासात कोणतीही दिरंगाई झालेली नाही. अतिशय तातडीनं योग्य प्रकारे तपास आणि कारवाई सुरू आहे. या प्रकरणी सर्व पुरावे हाती असल्याचं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज विधानसभेत लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं. आरोपीचे वडील, आजोबा त्याला अवैधरित्या मद्य उपलब्ध करणारे बार मालक आणि कर्मचारी तसंच रक्ताच्या नमुन्यात फेरफार करणारे वैद्यकीय अधिकारी या सर्वांवर ठोस पुराव्यासह कारवाई केली आहे. आरोपी अल्पवयीन नसला तरी त्यानं केलेला गुन्हा गंभीर स्वरूपाचा आहे, त्यामुळे त्याला सज्ञान समजून कारवाई केली जावी अशी मागणी न्यायालयाकडे केली आहे, असं गृहमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
जवळपास पुण्याच्या भागामध्ये 70 पब्सवर कारवाई केलेली आहे, ज्यांनी लायसन्सच्या अटी शर्ती त्या ठिकाणी काही ना काही प्रमाणात अटी शर्तींचं उल्लंघन केलं आहे. अशा 70 पब्सचे लायसन्सेस हे त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही अटी आहेत त्या ठिकाणी आता ज्यांचे लायसन्सेस आहेत तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड कॅमेरेज लावले आहेत, त्याची सुरुवात झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी आता लागले आहेत. कंपल्सरी केलं आहे की ज्यातनं त्यांनी किती वाजता बंद केलं, त्यांनी सर्व करताना त्याचं जे काही वय आहे ते तपासलं की नाही, या सगळ्या गोष्टी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपासल्या जात आहेत. आणि एंट्री देताना देखील एंट्रीवर त्याचं वय काय आहे याचा प्रूफ तपासण्याचे त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे.
पुणे पोर्शे अपघात प्रकरणात पोलीस आणि प्रशासनाकडून हलगर्जीपणा झाल्याचा आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. पुण्यात अंमली पदार्थांचं पेव फुटलं आहे, अवैधरित्या दारू विकली जात आहे, त्यामुळे प्रशासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडत आहे असं ते म्हणाले. हॉटेल व्यवसायालाही अवैधरित्या कारभार करण्याची इथं मुभा मिळाली आहे. वैद्यकीय क्षेत्रापासून ते सर्व क्षेत्रात पोलीस आणि प्रशासनाकडून दिरंगाई झाली आहे असा आरोप वडेट्टीवार यांनी केला.
ही कार बिना नंबरनी 6 महिन्यापासून फिरत होती. अध्यक्ष महोदय, अशी पोलिसांच्या लक्षात कशी आली नाही कार? मला तुम्ही कारवाई केली, PI वर कारवाई केली तिथल्या पोलिसांवर. अध्यक्ष महोदय, यातला खालचं प्रकरण असं आहे, हा लेट होण्याला याला सुद्धा थोडासा पॉलिटिकल याला कारण आहे ना, राजकीय कारण आहे, तेही तपासलं गेलं पाहिजे. कुणाला सपोर्ट करावा आणि कुणाला करू नये. दोन निष्पाप लोकांचा जीव जातो.
तरुण भरधाव गाडी चालवतो, ब्लड नमुने बदलण्यापर्यंतची हिंमत जाते अध्यक्ष महोदय. हे कोणामुळे झालं? दोन डॉक्टरवर कारवाई केली. खरं तर हे ससून ड्रग विकण्याचा ससून हॉस्पिटल इतकं कलंकच झालंय की ड्रग्ज विकण्याचा आता एक हे अड्डा झालाय असं म्हणतो सगळे लोक. सगळा व्यवहार तिथून होतो. आणि मी माननीय गृहमंत्री महोदयांना लक्षात आणून देतो की तुम्ही जरा माहिती घ्या पुण्यात काय चाललंय.
पुणे पोलिसांनी उचललेली तातडीची पावलं पाहता त्यांच्यावर कोणत्याही कारवाईचा प्रश्नच उद्भवत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे मी काही या ठिकाणी कोणाला क्लीन चिट वगैरे द्यायला बसलो नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी अतिशय प्रोॲक्टिव्ह भूमिका घेतली, अतिशय प्रोॲक्टिव्ह, आणि कुठलाही तसूभरही याच्यामध्ये एकही इंडिकेशन असं नाही की ज्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाईची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, तथापि या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जी माहिती दिली आहे ती माहिती सत्य मानून त्याच्यावरही चौकशी केली जाईल.